डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे दुःखद न्याय. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 29 जानेवारी 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अनेकदा लोकप्रतिनिधींनी कायदा हाती घेतल्याचे आपण उदाहरण बघितलेले आहेत. त्यांच्या समर्थकांना तो सिनेमातला हिरो वाटतो, त्यानं कायदा मोडला तरी काय झालं, पण जनतेला न्याय मिळाला अशा प्रकारची थपालॉजी त्यांचे कार्यकर्ते आणि थोडीफार जनताही करू लागते. अशा वेळी वात्रटिका लिहिते तीच ही वात्रटिका आणि तिचं नाव आहे दुःखद न्याय. लोकांनी निवडून दिल्याचा ते गैरफायदा घेत आहेत. लोकांनी निवडून दिल्याचा ते गैरफायदा घेत आहेत आणि न्यायदानाच्या नावाखाली ते कायदा हाती घेत आहेत. न्यायदानाच्या नावाखाली ते कायदा हाती घेत आहेत. पुन्हा एकदा सदर वात्रटिकेचं पहिलं कडवं. लोकांनी निवडून दिल्याचा ते गैरफायदा घेत आहेत. लोकांनी निवडून दिल्याचा ते गैरफायदा घेत आहेत आणि न्यायदानाच्या नावाखाली ते कायदा हाती घेत आहेत. न्यायदानाच्या नावाखाली ते कायदा हाती घेत आहेत. ते कायदा हाती घेत आहेत. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. ही कायद्याची टिंगल नाही तर सांगा बरे दुसरे काय आहे. ही कायद्याची टिंगल नाही तर सांगा बरे दुसरे काय आहे. ते घालतात उघड धुडगूस. ते घालतात उघड धुडगूस, त्यांच्या दृष्टीनं तोच न्याय आहे. त्यांच्या दृष्टीनं तोच न्याय आहे. त्यांच्या दृष्टीनं तोच न्याय आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. ही कायद्याची टिंगल नाही तर सांगा बरे दुसरे काय आहे. ही कायद्याची टिंगल नाही तर सांगा बरे दुसरे काय आहे. ते घालतात धुडगूस, त्यांच्या दृष्टीनं तोच न्याय आहे. ते घालतात धुडगूस, त्यांच्या दृष्टीनं तोच न्याय आहे. त्यांच्या दृष्टीनं तोच न्याय आहे. सदर वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. त्यांना सत्तेची असती मस्ती.
त्यांना सत्तेची असते मस्ती, त्यामुळेच हिरोगिरीची हुक्की येते. त्यांना सत्तेची असती मस्ती, त्यामुळे त्यांना हिरोगिरीची हुक्की येते. लोकांकडूनही होतो उदो उदो, लोकांकडूनही होतो उदो उदो, लोकशाही मात्र दुःखी होते. लोकांकडूनही होतो उदो उदो, लोकशाही मात्र दुःखी होते. लोकशाही मात्र दुःखी होते. ज्याच्यावरती अन्याय होतो त्याला न्याय मिळालाच पाहिजे, पण तो कायद्याच्या चौकटीत राहून, कायद्याच्या बंधनात राहून. हिरोगिरी करून सिनेमातल्या सारख्या काही ट्रिक्स करून कुणाला जर न्याय दिला तर काय होतं, त्याची प्रतिक्रिया काय येते, हेच पुन्हा एकदा वात्रटिकेच्या शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात. त्यांना सत्तेची असते मस्ती, त्यांना सत्तेची असती मस्ती, त्यामुळंच हिरोगिरीची हुक्की येते. त्यांना सत्तेची असते मस्ती, त्यामुळेच त्यांना हिरोगिरीची हुक्की येते. लोकांकडूनही होतो उदो उदो, लोकांकडूनही होतो उदो उदो, लोकशाही मात्र दुःखी होते. लोकांकडूनही होतो उदो उदो, लोकशाही मात्र दुःखी होते. लोकशाही मात्र दुःखी होते. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे दुःखद न्याय. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.